राम सातपुते जे सांगतात राम सातपुते जे सांगतात की मी ऊसतोड मजुराचं काम, त्यांच्या समाजासाठी विधानमंडळात त्यांनी साडेचार वर्षात किती प्रश्न मांडले हे नाही का महत्वाचं?
त्यांना तुम्ही उपरे म्हणता.
मग जर त्यांच्या त्या ज्या ऐका ज्या
अहो, साडेचार वर्षात अडीच वर्ष तर तुमच्या कोरोनातच गेलेत, काय विषय म्हणणार काय करणार सांगा मला, तुम्ही
थांबा एक मिनिट एक मिनिट. साडेचार
असं का
सांगा.
वर्षातले
अडीच तीन वर्ष तर तुमच्या कोरोनातच गेलेत, कुठे
हा
मग आमदार म्हणून कोरोनाचा विषय होतो, विधानमंडळात तुम्ही प्रश्न विचारायला उपस्थित राहू शकत नव्हता का?
विषय मांडणार तुम्ही?
अधिवेशन होती, आता लास्टचं अधिवेशन झालं त्यात तर काय केलं तुम्ही?
तीन चार दिवसाच्या
साडेचार वर्षात तुम्ही ज्या समाजातून येता त्या समाजाच्या प्रती तुम्ही प्रश्न विचारू शकत नाही. उद्या पाच वर्ष काय काय गॅरंटी आहे की संसदेत गेल्यानंतर आमच्या सगळ्या शेतकऱ्याविषयी विचारतील, मराठा आरक्षणाविषयी विचारतील? साडेचार वर्षाचा क्रेडिट त्यांचा रिपोर्ट कार्ड तिथं आहे.
ऐक,
साडेचार वर्षात त्यांनी विचारला का प्रश्न? त्यांच्या ज्या समाजातून त्या समाजाविषयी विचारले नाहीत, मग आमच्यासारख्या सामान्य माणसाविषयी कशामुळे विचारतील?
साडेचार वर्षात अधिवेशन किती वेळा झालं, किती वेळेचं अधिवेशन, तीन तीन दिवसाचं चार चार दिवसाचं अधिवेशन किती झाली हे आमच्या मित्रांनी जरा सांगू द्या. नागपूर अधिवेशन तीन दिवसात गुंडाळलं ह्यांचं सरकार असताना, मुंबई अधिवेशन पावसाळ्यात असून चार दिवसात गुंडाळलं, चार आणि पाच आणि सहा दिवसाच्या वर अधिवेशन चालली नाही पहिले ती तीन चार अधिवेशनं पहिले दोन वर्षातली, त्याचं पण उत्तर द्यावं. मग कधी मग प्रश्न मांडणार लोक
म्हणजे लोकांचं लोकांचं म्हणणं काय आहे, पहिले दोन खासदार दिसले नाही. दोन मिनिटं ऐका, लोकांचं म्हणणं काय, मग आता हे दिसतील किंवा हे इथं थांबतील कशावर तुम्ही म्हणताय?
असं? हो बर, लोकांचं म्हणणं दिसलं नाही असं जे आमच्या मित्रांनी सांगितलं, लोकांचं लोकांना नाही मित्रांनी सांगितलं ना, लोकांचं म्हणणं खासदार कुठल्या कामासाठी असतो?
लोकांचं लोकांचं हा बर
खासदार आपण निवडून देतो देशाची सुरक्षितता, देशात संसदेत करणारे कायदे, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टीसाठी खासदार निवडून येतो.
संसदेतली उपस्थिती काढा,
खासदार खासदार आपल्या मतदारसंघात लग्नाच्या कार्यक्रमाला किंवा या कार्यक्रमाला यायसाठी निवडून देत नाही. आपण काय पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, आमदार निवडून देत नाही जिथं वेळ मिळतो.
लोकप्रतिनिधी काय लग्नाच्या कार्यक्रमाला येऊ शकत नाही.
खासदार सहा विधानसभा मतदारसंघामध्ये एक खासदार आपला, सहा विधानसभा मतदार सहा आमदारांच्या बरोबर आपला एक खासदाराचं कार्यक्षेत्र आहे. त्याच्यामुळे खासदार एवढा संपर्क, आमदारासारखा संपर्क सर्वसामान्यांबरोबर येईल हे कुठल्याच खासदाराच्या बाबतीत शक्य नाही. आणि आता आमच्या सांगितलं पार्सल परत झाला. आता कसं जर आपण बोलायचं म्हणलं तर तुम्ही आता प्रश्न विचारला की नरेंद्र मोदींसमोर आता पंतप्रधान पदाचा चेहरा कोण?
हम्म
काल सोलापूरला सभा झाली, राहुल गांधी आले होते.
हम्म
राहुल गांधी यांचं मूळ कार्यक्षेत्र कुठलं? त्यांचा वडिलार्जित वडिलांपासूनचा मतदारसंघ उत्तर प्रदेशमधला.
नाही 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 देशाचे नागरिक आहेत ना ते पण.
ऐका ऐका ना, आम्हा राम सातपुते काय देशाच्या बाहेर आले का इथं येऊन शिकडायला लढवायला?
आम्ही कुठे म्हणलो आम्ही कुठे म्हणलो आम्ही कुठे म्हणलो?
बीडचं पार्सल, बीडचं पार्सल, वाय उत्तर प्रदेशचं पार्सल तुम्ही वायनाडमधून केरळमधून जाऊन निवडून आणता, तिथं आता तुम्ही सोलापूरला सभेला बोलवता आणि त्यांची सभा झाल्यामुळं आम्ही पुढे जातो म्हणून सांगता. मग ह्याचा कॉन्ट्रोवर्सी किंवा ह्याचा तुम्ही ह्याचं तुम्हीच तुलना करायची आहे, सर्वसामान्य नागरिक तुलना करता.
भाजपवर नाराज आहेत सध्या. बर का हो नाराजी आहे?
शिक्षण, रोजगार, महागाई ह्याच्यावर भाजप चर्चाच करत नाही. हिंदू मुस्लिम दंगल घडवणे, कायदा सुव्यवस्था बिघडवणे हे भाजपचा मेन अजेंडा आहे. मेन चांगले एखादा महागाई वाढली, शेतकऱ्याचा शेतीमाल आयात निर्यात
खोटा आरोप केला आता एकदम.
असं काय नाहीये.
धोरण ह्याच्यावर काहीच बोलत नाही.
यांना फक्त हे काय सांगतो, फक्त ह्या विषय फक्त आपल्या महाराष्ट्रापुरताच आहे. तुम्ही बाहेर जाऊन बघा, हम्म. बाहेर गेल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की मोदीचे किती हवा आहे, किती त्यांनी कामं केलेली आहेत. हे फक्त महाराष्ट्रात ही चिघळलेलं, हे तुमच्या जरांगे पाटलापासून सगळं चिघळलेलं वातावरण आहे. हे पक्ष फोडाफोडी आणि जरांगे पाटलाचं थोडंसं आरक्षण, मराठा आरक्षण आहे.
सगळं व्यापारी सांभाळलेलं धोरण आहे.
आता यांच्या मुद्द्यावर मला उत्तर द्यायचं आहे.
कांदा निर्यात बंदी.
बंदी अभ्यास करा, दहा दिवसापुरती उठवली जाते, व्यापाऱ्याचा माल निर्यात होतो,
त्यांच्या मुद्द्यांवर उत्तर द्यायचे तर
बर.
परत दोन महिन्यासाठी कांदा निर्यात बंदी घातली जाते, परत व्यापारी माल घेतात, गुजरातचे व्यापारी निर्यात करते.
हा
तुम्ही नीट बघा त्या बातम्या, कोणी निर्यात केला आणि कोणी आयात केला.
बर, काय कांदा व्यापार लय चिडलाय.
मुळात काय आहे, कांदा उत्पादक शेतकरी हा
सगळं शेती महाराज धोरण आहे.
हां.
अल्पभूधारक शेतकऱ्यामध्ये मोडतो.
बर.
तुम्हाला आठवत असेल शरद पवार कृषीमंत्री होते त्यावेळेस पण कांद्याचे भाव वाढले म्हणून भारतीय जनता पार्टीचे खासदार संसदेत कांद्याच्या माळा घालून गेले होते आणि काही करून कांद्याचे दर कमी करा म्हणून सांगितलं होतं. पंतप्रधानांनी शरद पवारांना त्याच्यावर उत्तर द्यायला लावलं. शरद पवारांनी प्रतिक्रिया त्याच्यावर उत्तर देताना सांगितलं की कांदा उत्पादक शेतकरी हा अल्प अल्पभूधारक आहे, तीन चार वर्षानंतर कधीतरी एकदा त्याला त्याच्या पिकाला भाव मिळतो. कांदा हा अत्यावश्यक नाही, हा ऐच्छिक आहे. सदाभाऊ खोत जे आज महायुतीत आहेत ते मध्ये म्हणत होते टमाटो कांदा स्वस्त झाल्यावर रस करून प्या, महाग झाल्यानंतर थोडा कमी खावा, पण शेतकऱ्याला दोन पैसे मिळते ते बंद करू नका, ते कमी करू नका.
हम्म.
शरद पवारांना ही मागणी केल्यानंतर शरद पवारांनी संसदेत ठामपणे सांगितलं की काहीही झालं तर मी ह्या अल्प अल्पभूधारक शेतकऱ्यांना असा देशोधडीला लागू देणार नाही, मी कांद्याची निर्यात बंदी करणार नाही.
हा आहे की चालू आहे बाई ये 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 इथे सगळे इथे बरोबर. अरुण पांढरे आहे, मी आहे, महेश सूर्य आहे, महेश देशमुख आहे.
आणि आज जर कांद्याला तीन चार वर्षातून थोडा भाव मिळत असेल आणि त्याची निर्यात बंदी तुम्ही करताय आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कांद्याची मागणी असते ना,
नाही नाही, त्यांनी कांदा करतात, ऊस करत नाही.
काय
हा ठीक आहे ना, तुम्ही उत्पादनापेक्षा जास्त झाला,
त्यांनी कांदा करतात, ऊस करत नाही.
सरळ बोला जे काय
जास्त उत्पादित झाला म्हणून केली, तिथं मागणी आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये जास्त भावाने मागणी आहे.
तशीच दहा दिवसापुरतीच उठवली होती.
आता भाजपचे प्रवक्ते इथले पदाधिकारी अविनाश पांढरे यांनी सांगितलं
त्यांनी म्हणतात दोन हजार टन ऊस जातं म्हणतात सांगते तू. मी म्हणलं त्यांनी कांदा करतात, ऊस करत नाही.
विषय उसा उसा तर काय साखर निर्यात बंदी आहे.
की खासदार, ऐका अविनाश पांढरेंनी आता सांगितलं की खासदारांची कामं काय लग्नाला बिग्नाला जाणं नसतं, ते आम्हाला पण मान्य आहे खासदारांची कामं लग्नाला वगैरे जाणं नसतं, पण लोकप्रतिनिधी कार्यकर्त्याच्या आणि नागरिकांच्या सुखदुःखात मिसळतात, त्याला काय तुम्ही क्रायटेरिया लावू शकत नाही.
एक मिनिट, एक मिनिट.
तीस ऐका, तिसरी गोष्ट, दिल्लीत राहावं लागतं ना, पण दिल्लीत अटेंडन्स बघा तुम्ही, सिद्धेश्वर स्वामींचा संसदेतली उपस्थिती काढून बघा, सगळ्यात कमी उपस्थित खासदारांपैकी ती आहेत.
अहो त्यांना दिल्लीत राहावं लागतं.
त्यांच्या मंजूर निधीतनं किती टक्के निधी खर्च केलाय बघा तुम्ही. भाजपच्या सगळ्या खासदारांमध्ये निधी खर्च शेवटला नंबर, शेवटून दोन नंबरला आहेत सिद्धेश्वर महास्वामीजी. त्यांनी सांगितले प्रणिती शिंदे जर एवढे ऍक्टिव्ह खासदार असतील तर दोन हजार चौदा आणि एकोणीसला मध्यमधनं शिंदे साहेबांना लीड. मुळात दोन हजार चौदाची आणि एकोणीसची निवडणूक जशी झाली होती जनता विरुद्ध नेता, काँग्रेसच्या कारभाराला कंटाळून जनतेनं मोदीवर विश्वास ठेवून मतदान केलं होतं. आज तीच परिस्थिती झाली. दहा वर्षानंतर जनता परत एकदा होरपळली. जनतेला कळलं की आता पण आपण दोन हजार चौदा सारखं एकोणीस सारखंच आपल्याला करावं लागतं, निर्णय घ्यावा लागतं की मोदीच्या विरोधात सामान्य जनता म्हणून आपल्याला विरोधात मतदान करावं लागतंय. त्यामुळं कुठल्या नेत्यांना किती लीड दिला हे दोन हजार चौदाच्या ह्याच्यावर गेला तुम्ही तर आता तीच परिस्थिती झालेली आहे. दोन हजार चौदाला जेव्हा जनता नेता होती, आता तीच परिस्थिती झालेली. तिसरा मुद्दा यांनी म्हणले की नरेंद्र मोदी समोर ऑप्शन नाही. दोन हजार चौदाची एकच निवडणूक अशी झाली की भाजपनं नरेंद्र मोदीला पंतप्रधानाचा चेहरा म्हणून दाखवलं. दोन हजार नऊला तुम्ही दोन हजार दोनला किंवा चारला तुम्ही बघितलं नाही का, दोन हजार नऊला तुम्ही बघितलं नाही का, भाजपनं ज्यावेळेस अडवाणींना चेहरा म्हणून केलं होतं, शायनिंग इंडिया म्हणून कॅम्पेनिंग केलं, सबसेल पराभव झालाच ना त्यांचा.
हम्म.
आणि राहिली गोष्ट आघाडी करून लढत असताना आमच्या ज्यावेळेस निवडणूक पश्चात अनेक राज्यात भाजपनं निवडणूक पश्चात मुख्यमंत्री ठरवले आहेत. कुठं मुख्यमंत्री ठरवून तुम्ही राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका घेतलेल्या आहेत? त्यानंतर आम्ही समविचारी पक्ष एकत्र बसून एक चांगला नेतृत्व कोणतरी सगळ्यांच्या चर्चेतून निघू शकतो ना. आणि आमच्याकडे कॅपेबल उमेदवारांची कमतरता नाही.
कोण कोण असू शकेल, कोण असू शकेल तरी
ऐका की आता माझं
येतो
उमेदवार?
उद्या आमच्याकडे कॅपेबल उमेदवारांची कमी कमतरता नाही.
तुमच्याकडे येतो मी, येतो.
खरगे बिरगे आहेत तर काय मला बघायचं होतो
राहुल गांधी अतिशय कॅपेबल उमेदवार आहेत पंतप्रधान पदासाठी. त्यानंतर उद्धव ठाकरे आहेत, पवार साहेब आहेत, अनेक उमेदवार आहेत. चर्चेतून
उद्धव ठाकरे पंतप्रधान होतील
बघा,
का होऊ शकत नाहीत?
वाटतं तुम्हाला महाराष्ट्रातनं?
युतीतनं आघाडीतनं जर ठरलं, विषय जागेचा नाही, विषय जागा कमी.
हां
आता यांचा जागा जास्त असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे केलीच केली.
बर
तो विषय वेगळा आहे,
विषय जागेचा नसतो. युती आघाडीमध्ये कुणीही पुढे येऊ शकतं, नावं कुणाच्याही पुढे येऊ शकतात.
फोडाफोडीचा विषय.
उद्धव ठाकरेंचं अडीच वर्षातलं काम बघितलं तर करायला काय हरकतच नाही. राहिली गोष्ट यांच्याकडे मोदींच्या चेहऱ्याशिवाय दुसरा लायक चेहरा नाही, त्यामुळे यांनी मोदी ठेवलेला आहे. जनता त्याच्यावर पण उत्तर देईल ना. भले आम्हाला अपयश आलं या टर्मला आलं, जनता पुढच्या याला देईल, परंतु त्यांच्यात मोदी सोडून जर चेहराच दुसरा नसेल. मला सांगा, मंत्रिमंडळात दोन हजार चौदा पर्यंत काँग्रेसच्या मंत्रिमंडळातले सगळे मंत्री जनतेला पाठवते. दोन हजार चौदाच्या मंत्रिमंडळातले, चौदाच्या अगोदरच्या मंत्री मनमोहन सिंग सरकारच्या काळातले सगळे मंत्री जनतेला पाठवते. आज किती मंत्री जनतेच्या संपर्कातले आहेत, किती जनतेला माहित आहेत, कृषी मंत्री माहित आहेत. राहिली गोष्ट तुम्ही रस्त्याचं म्हणलात, इन्फ्रास्ट्रक्चर हा कुठलंही सरकार आलं तरी करतच असतो. गडकरी साहेबांनी अतिशय चांगलं काम केलं. भाजपमध्ये एकमेव नेता एक आहे तर ते गडकरी साहेब आहेत. हे विरोधक मान्य करतात. अनेक विरोधी राज्यांना सुद्धा गडकरी साहेबांनी चांगला निधी दिलेला आहे. मग नॅक कमिटी का बरं गडकरी साहेबांच्या
कळ्या
या याबद्दल आमचे मित्र
नरेंद्र ऐका नाही
हा याचं
देशमुख
नाही नरेंद्र
अभिनंदन.
यांचा आम्ही
थांबा थांबा, आमचं
हा,
अभिनंदन करतो, यांनी मान्य केलं.
अभिनंदन करू नका, आम्ही अंधभक्त नाही.
हळूहळू आमच्या सर्व
आम्ही चांग आम्ही
हळूहळू
नेत्याला अभिनंदन
चांगल्या
आम्हाला ऐकायला येत आहे.
करायचं,
कामाचं ऐका, आम्ही चांगल्या कामाचा कौतुक करणारी माणसं, यांच्यासारखं अंधभक्त नाही, उच्चतम क्वालिटीचे अंधभक्त आहे. चांगल्या माणसाला चांगलं म्हणणारे आम्ही. गडकरी साहेबांनी काम चांगलं केलं, थांबा, गडकरी साहेबांनी काम चांगलं केलं तर केंद्राची नॅक कमिटी फक्त गडकरी साहेबांच्या खात्यावर का ताशेरे ओढली?
पर्याय नाही आता काय करायचं.
म्हणजे गडकरी साहेब महाराष्ट्रातनं मराठी नेतृत्व पुढे चाललेलं दिल्लीश्वरांना कधीच बघवलेलं नाही, हे आजपर्यंतचा इतिहास आहे. तेच गडकरी साहेबांच्या हे झालं. गडकरी साहेब एवढं चांगलं देशाचं नेतृत्व करत असताना त्यांचं तिसऱ्या चौथ्या यादीत तुम्ही नाव डिक्लेअर करता महाराष्ट्रातून. महाराष्ट्राचा खमका नेता म्हणून त्यांनी भाजप वाढवलं.
दोन का हो, काय अशी का झालं?
चुकी चुकीची माहिती दिली आमच्या मित्रांनी.
नाही, तिसऱ्या दिवशी नाव आलं त्यांचं.
नाही नाही ऐका सांगतो, चुकीची
येऊ द्या की.
नॅक कमिटी चालली नव्हती का?
चुकीची माहिती दिली ते आमच्या मित्रांनी. महाराष्ट्रातली एकही जागा तोपर्यंत जागा वाटप झालेलं नव्हतं.
अरे बापरे, अरे बापरे, अरे काय विचारानं बोलताय?
त्यावेळेस महाराष्ट्रातलं पूर्ण महायुतीचं जागा वाटप झालं. भाजपनं एका टप्पू एका वेळेस महाराष्ट्रातल्या वीस जागा मराठी माणसाचं मराठी ऐका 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 दोन मिनिटं.
पण मराठी माणसाचं म्हणणं, एक मिनिट, मराठी माणसाचं, हा बोला बोला बोला. हा
मराठी माणसाचं खच्चीकरण झालं म्हणून कधी खच्चीकरण झालं? एकोणीसशे एक्क्याण्णवला राजीव गांधीची हत्या झाली आणि आता ज्यांचं नाव ह्यांनी घेतलं की होऊ होऊ शकतात म्हणून जे
हा हा हम्म
नाव घेऊन बोला, नाव घेऊन, नाव घेऊन बोला.
एक एक्क्याण्णवला एक्क्याण्णवला जे अजितदादा बारामतीचे खासदार होते त्यांचा राजीनामा घेऊन शरद पवार बारामती लोकसभेच्या पोट निवडून दिल्लीला निवडून गेले. सुरेश कलमाडींचा पाठी त्यांना पुढे हे करायला लावलं.
पंतप्रधान पदाचं उमेदवारी डिक्लेअर करायला लावली, हे झालं, मतदान झालं आणि शरद पवार त्याच्यामध्ये तिसऱ्या चौथ्या नंबरला गेले आणि जे ज्यांनी निवृत्ती जाहीर केली होती ते पी व्ही नरसिंहराव त्यावेळेस पंतप्रधान पदाचे उमेदवार झाले. हे मराठी बिग मी सांगतोय ते फक्त महाराष्ट्र हे राजकारण असतं, हे प्रवाही राजकारण असतं.
बर. हम्म.
त्याच्या पाठीमागं किती नेते आहेत, किती खासदार आहेत, ह्या काय किती लोक आहेत, ह्या सगळ्या गोष्टीवर ह्या सगळ्या विषय पुढे ठरत असतात. त्याच्यामुळे विनाकारण भावनिक अस्मिता देणं आणि त्यांना सगळं चांगलं जमतं. दोन हजार एकोणीसला आम्ही मिळून प्रचार केला होता, इथं शिवसेनेचा उमेदवार होता, जागा शिवसेनेकडून भाजप
आताही आपल्याला
हो, आम्हाला अनुभव आहे ना तुमच्या प्रचाराचा, आम्हाला
विधानसभेला विधानसभेला विधानसभेला
आताही मिळून
अनुभव आहे, आम्हाला अनुभव आहे.
आम्ही विधानसभेला मिळून प्रचार केला होता, भाजपनं पण प्रचार
आम्ही साक्षीदारच आहे, आम्ही साक्षीदारच आहे,
बर
केला होता.
आम्ही
बर बर
इथं
साक्षीदारच आहे,
बर
पडलेल्या मतामध्ये भाजपची पण काय थोडीफार
आम्ही साक्षीदारच आहे.
बर आता ऐका ऐका आताही आपल्याला
असेल मतं पडली होती. युती त्यांनी मोडली, त्यांनी समोर गेले आणि त्यांनीच आमच्यावर आरोप करतात. ही चुकीची गोष्ट आहे. ह्यांनी त्यांनी एकदा मनोमन मान्य करायला पाहिजे, युती मोडून झालेला आहे ते.
बर ठीक आहे ठीक आहे.
युती तुम्ही तुटली, युती तुम्ही तुटली दोन हजार चौदाला
आता आपण ऐका, आता ऐका, आता आपण आता आपण
एकोणीसला
निवडणुकीच्या अगोदर तुम्ही तुटली ती
दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट दोन मिनिट
एकोणीसला निवडणुकीच्या अगोदर, निवडणूक झाल्यानंतर नाही,
निवडणूक हा
दोन मिनिटं
निवडणूक झाल्यानंतर नाही, निवडणुकीच्या अगोदर
युती युती तुम्ही तुटली दोन हजार चौदाला युती तुम्ही
बर बर
मिळून
तुटली.
ऐका ऐका
निवडणूक
निवडणूक जवळ आली
ऐका ऐका ऐका,
लढवल्यानंतर युती तोडली.
असताना तुम्ही घात केला उद्धव ठाकरेचा.
चुकीचं बोलायचं नाही, चुकीचं
आता आपण दोन मिनिटं,
उद्धव ठाकरे त्यावेळेस
बोलायचं नाही,
ओ अध्यक्ष ऐका, आता
तुम्ही एकट्याच्या दमावर त्रेसष्ट जागा निवडून आणल्या,
चुकीचं बोलायचं नाही.
आपण शेवट करू, तुम्ही पुढे या इकडं
तुमच्या बरोबर युतीत असताना छप्पन झाल्या.
वर त्यांचा प्रश्न ऐका.
दोन मिनिटं आता
उद्धव उद्धव
नाही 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 नाही
एकेकाला विचारून बोलू दे.
ठाकरेंनी एकटे लढून त्रेसष्ट जागा आणल्या, ह्यांच्या बरोबर ह्यांच्या बरोबर युती करून युती करून छप्पन जागा आल्या.
युतीत एकटं लढून एकशे बावीस जागा निवडून आल्या भाजपच्या. दोन हजार चौदाला एकटं लढून एकशे बावीस जागा निवडून आल्या.
ह्यांनी घात केला नेहमी युतीत.
दोन मिनिटं ऐका की
एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर कुठल्या तरी एका पक्षाच्या सलग दोन वेळेस शंभर
देवेंद्र फडणवीस सारखा पाताळ यंत्री माणूस ज्यावेळेस राजकीय
बर
पेक्षा जास्त
जागाला
शेवटचा एक प्रश्न,
जागा भाजपच्या निवडून आल्या.
त्यावेळेस युतीला ग्रहण लागलं.
शेवटचा शेवटचा एक प्रश्न.
नऊला जिथं सुशील कुमार शिंदेंना सदोतीस हजारचा लीड होता, तो सदोतीस हजारचा लीड कट करून आम्हाला सोळा हजारचा लीड मोहोळ विधानसभा मतदारसंघातून दोन हजार चौदाला मिळाला होता, ॲडव्होकेट शरद बनसोडे.
हम्म आता आता
तो लीड त्याच्यापेक्षा जास्त लीड म्हणजे सदोतीस आणि सोळा पन्नास ते पंचावन्न हजारचा लीड मोहोळ विधानसभा
हम्म हम्म
एकोणीसचा लीड कोणाला होता?
मतदारसंघात, पन्नास ते पंचावन्न हजारचा सध्याच्या परिस्थितीत लीड प्राप्त राजकीय परिस्थितीनुसार जे गणित बदलत असतात मोहोळ विधानसभा मतदारसंघात, मोहोळमध्ये म्हणून मोहोळ विधानसभा मतदारसंघात आम्हाला मिळेल अशा आमची अपेक्षा आहे आणि त्या दृष्टीने आमची वाटचाल चालू.
थांबा तुमच्याकडे मोहोळमध्ये. ठीक. हो, तुमची कशी अपेक्षा
आमचं म्हणणं काय आहे, आता अविनाश पांढरेंनी सांगितलं की दोन हजार चौदाचा दोन त्यांना एक कळत नाही की दोन हजार चौदाला शिवसेना आणि उद्धव ठाकरे तुमच्या सोबत होते, त्यामुळे तुम्हाला सगळीकडेच लीड मिळालेला आहे.
थोडक्यात? बर बर
आज तो आम्ही तुमच्या सोबत नाही,
चुकीचं आहे, चुकीचं
शिवसेना पण विभक्त
लक्षात घ्या.
आहे.
विभक्त झाली ना आता.
ऐका, तुम्ही विभक्त होते की हे कळेल ना तुम्हाला,
माझं माझं पहिल्यावरचं उत्तर समोर घ्या. त्याच्यानंतर सहा महिन्यात सहा महिन्यात सहा एक एक मिनिट महेश, मागची वस्तुस्थिती घ्या, पुढचं कळणार आपल्याला चार जूनला.
कळेल ना.
दोन हजार चौदाला ह्यांनी जे सांगितलं शिवसेना बरोबर आहे लीड मिळाला, आम्ही मान्य केलं, मान्य पण केलं की त्यांनी आमचं आमच्याबरोबर काम केलं केलं ते केलं, आम्ही मान्य करतोय. दोन हजारला त्यांनी जे सांगितलं शिवसेना बरोबर असल्यामुळे लीड मिळालं, सहा महिन्यानंतर दोन हजार चौदाला शिवसेना, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी सगळे वेगवेगळे लढवले असताना सुद्धा शिवसेनेपेक्षा भाजपच्या उमेदवाराला ह्या मोहोळ विधानसभा मतदारसंघात तब्बल अकरा हजार मतं जास्त आहेत. ही पोलीस पासून त्यांनी भूमिका बदलली, त्यांनी त्यांच्या भूमिकेवर ठाम आहे, त्यांनी त्यांचा प्रयत्न करणार आहेत. जनता आपल्या मतपेटीतून बटनावर उत्तर देणार आहे. चार जूनला जे काय असेल ते असेल, तिथं भाजपला लीड मिळेल किंवा काँग्रेसला लीड मिळेल. मी माझी परिस्थिती सांगितली, आमचा अभ्यास आहे पन्नास ते पंचावन्न हजार लीड भाजपच्या उमेदवाराला या मतदारसंघातून मिळेल.
येस, आता यांची परिस्थिती.
आता दोन दोन हजार चौदाला यांनी म्हणते की ठीक आहे, आमच्या बरोबर लीड मिळाला, यांनी मान्य केलं, मन मोठं केलं त्यांनी, पण ती खरी वस्तुस्थिती यांना मान्य करून तर करतात काय?
येस येस आता थोडक्यात थोडक्यात. बर बर
तिसरी गोष्ट काय, त्यांनी चौदाच्या विधानसभेत सांगतात का, विधानसभेला हे खरं आहे की दोन हजार चौदाला तिरंगी लढत झाली, इथं चौरंगी लढत झाली, त्यात भाजपच्या उमेदवाराला आमच्या उमेदवारापेक्षा अकरा हजार मतं जास्त पडली, हे खरं आहे.
चौदाचा सांगा ना, विधानसभेत सांगा ना. चौरंगी
हम्म.
पण त्यानंतर परत सहा दोन हजार सोळाला इथली नगरपालिका निवडणूक झाली, आमचे सहा नगरसेवकाला यांचे दोन झाले, एक नऊ मतांना आला आणि एक सतरा मतांना आला.
बर बर
म्हणजे भारतीय जनता पार्टीचं नगरपालिकेपर्यंत निवडणूक सगळी पूर्ण, म्हणजे यांचं वातावरण संपलं.
चुकीचं चुकीचं अजम्पशन करू नका.
चौदाच्या विधानसभेचं जरी सांगत असतील तर चौदाचा यांचा उमेदवार स्थानिक होता, दोन्ही उमेदवार बाहेरचे होते, त्यामुळे यांच्या उमेदवाराला जरी मतदान पडलेलं असलं तर स्थानिक मत.
म्हणजे आता यांनीच मान्य केलं, यांनी बाहेरचा उमेदवार आणला म्हणजे पार्सल घेतलं. आता एक लक्षात घ्या, त्यांनीच कंट्रोवर्सी मगाशी आमच्या लोकसभेच्या
आता माझं पूर्ण होत्या, ऐका की
पण ऐका की
उमेदवाराला पार्सल म्हणत होते.
मी सांगतो
मागचं आता
नाही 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 मागचं मग
ना, मान्य
हा हा
तेच सांगायला लागलो. मग आता यांनी म्हणलं इथं स्थानिक
केलं की घेतले आणि आम्हाला त्याचा फटका
आता अधिकार
उमेदवाराचा पार्सल,
बसला, आम्हाला
नाही ना आम्हाला सर.
म्हणजे आम्ही काम करू
काही उमेदवार
नाही आधी फटका
ते ठीक, आणि
आणला मला अधिकार
बसला, आम्ही मान्य
नाही
नाही ना.
करतो.
नाही आम्ही काम करू ते ठीक, दुसऱ्या पक्षाने केलं तर चुकीचं असं होत नसतं.
बाहेरचा उमेदवार घेतला, ऐका काय, बाहेरचा उमेदवार घेतला, आमचं चुकलं,
राजकारण राजकारणाच्या पद्धतीने करावं लागतं.
हा,
आमचं चुकलं, बाहेरचा उमेदवार घेतला, आम्हाला फटका बसला, मान्य करतोय, ऐका की.
हा, राजकारण राजकारणाच्या पद्धतीने करावं लागतंय.
सध्या हा सध्या
पण आता आमचा उमेदवार स्थानिक आहे, बरोबर.
हा हा हा
आणि राहिली गोष्ट लीडचा, तर आज त्यांनी त्यांच्या पक्षाचं मानणार, मी माझ्या पक्षाचं मानणार, मी मी जनतेचं मानणार.
बरं बरं
कळलं? राहिली गोष्ट ह्या लोकसभा मतदारसंघातली जनतेनं, मग मराठा असू द्या, शेतकरी असू द्या, युवक वर्ग, बे सुशिक्षित बेरोजगार युवक वर्ग असू द्या, आणि ठाकरे आणि पवारांना मानणारा पारंपरिक जो मतदार वर्ग आहे, पारंपरिक तो मतदार, असे चार प्रमुख वर्ग भाजपवर प्रचंड नाराज आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं मोहोळ तालुक्यातून कमीत कमी तीस हजार क्रॉस लीड प्रणिती शिंदेना मिळणार.
सामान्य जनता काय म्हणते?
सामान्य जनता काय असंच म्हणते,
बटनातच दाखवणार तुम्ही, आता काय सांगत नाही.
असंच म्हणते.
बटन दाबल्यावर कळेल.
असंच म्हणते, सांगतेत किती, असंच म्हणते.
त्यांच्यासारखे त्यांच्यासारखे कोणासारखे?
हा,
नाही ना, जनता काय म्हणते माहिती आहे का?
हा हा
बाहेर दहा वर्षात काय झालंय काय नाही, कुणाला होरपळलंय, कुणाला चांगलं झालंय, ते त्या हिशोबाने त्यांचं काम चालू आहे.
हा हा
असं
तुम्ही आता
अहो त्याच्या अगोदर पन्नास
म्हणून दाखवत नाही.
सांगत नाही, बटन दाबल्यावर सांगणार तुम्ही.
साठ वर्षाचे काढा की मग दहा वर्षात काय झालं
काय पन्नास साठ
साठ वर्षात चाचणीपासून विमानापर्यंत काँग्रेसनं आणले,
तरी जनतेला माहितीच आहे की.
तुम्ही आता काय लीड सांगत नाही, बटन दाबल्यावर सांगताय का लीडचं?
भारतीय जनता पार्टीने काय केलं?
नाही नाही, लीडचं काय सांगता येत नाही मला,
गेल्या दहा
बटन दाबल्यावर.
तर काय सांगता येत नाही, तेवढा माझा अभ्यास नाही.
वर्ष साठ वर्षातले अटल बिहारींचे वर्ष तुम्ही त्यातच मोजता काय?
तुमचं काय म्हणणं आहे? हा, बटन दाबल्यावर कळेल.
जनता नाराज आहे म्हणले की प्रमुख, संपला विषय.